आज जो विजय झाला आहे हा साधा विजय नाही, कारण आपण बघतो की एवढ्या आमदार संख्या जी दादाच्या मागं होती, आपण संख्याबळावर निर्णय केला, आपली लोकशाही आहे, संख्याबळावर आपला निर्णय होत असतो आणि आज हा लोकशाहीचा मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे. आणि आज एकच वादा अजित दादा म्हणून पूर्ण महाराष्ट्र दादांच्या मागे पूर्ण ताकदीने आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व आमदार, सर्व नगरसेवक आज मोठ्या प्रमाणात दादांच्या मागे उभे आहे आणि परत महाराष्ट्रात आज एक मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे करणार आहेत सर्व कार्यकर्ते.
एकच वादा.
अजित दादा.
आजचा हा संख्याबळाचाच बहुमताचा विजय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कायम अजितदादांच्या विचारांनी चालत आलेला आहे. पक्ष बांधणीमध्ये सुद्धा अजितदादांचं मोलाचं योगदान होतं आणि आज ते अधिकृत व झालेलं आहे, याचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे.
आज जो निवडणुकांनी जो निर्णय दिला, राष्ट्रवादी पक्षाचं जे चिन्ह आहे ते आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली मिळालेलं आहे. वास्तविक आम्ही सर्व शहर ग्रामीण अक्षरशः दादा इथं सकाळी 6ला येऊन काम करतात. महाराष्ट्रात एक नंबरचे आमदार म्हणून त्यांचं काम आहे आणि सर्व आमदार त्यांच्या बाजूला होते आणि खऱ्या अर्थाने निवडणुकांनी जो आज निर्णय घेतला, चिन्ह मिळालं, त्याबद्दल आम्ही सर्व बारामतीकर अत्यंत आनंदी आहोत आणि 2024ला आदरणीय दादाच मुख्यमंत्री होतील अशा प्रकारच्या आमच्या बारामती तालुक्याच्या वतीने, शहरच्या वतीनं अपेक्षा करतो. या ठिकाणी मी थांबतो. एकच वादा.
आजचा विजय हा लोकशाहीचा विजय आहे, कारण दादांनी जेव्हा हा निर्णय घेतला तेव्हा जवळपास 95% 98% लोकही दादांवर विश्वास ठेवून गेले. सर्व आमदार खासदार असतील, कार्यकर्ते असतील, हे सगळेच दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिले. आणि दुसरं म्हणजे निवडणूक आयोगाने आजचा हा निर्णय दिलेला हा सर्वांसाठी एक पर्वणीच आहे, कारण जो पक्ष ज्यांनी वाढवण्यासाठी दिवसाचे रात्र रात्रीचा दिवस केला, अशा दादांच्या मागं पूर्ण कार्यकर्ते पण उभे राहिले. त्याचप्रमाणे मी निवडणूक आयोगाचं पण आभार मानतो की त्यांनी पण कायद्यामध्ये तरतूद असणाऱ्या गोष्टी लक्षात घेऊन आजचं चिन्ह, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चिन्ह आणि पक्ष हे दोन्ही दादांच्या बाजूने निकाल दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने दादांना पण आणि इथून पुढच्या कार्यकाळात दादा मुख्यमंत्री होण्यासाठी ह्याच पद्धतीने आपल्याला झटायचं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेऊन यापुढे वाटचाल करायची आहे. एवढं बोलून एकच गोष्ट.
आजचा जो निर्णय निवडणूक आयोगाने दिलाय, शेवटी संख्याबळावर निवडणूक आयोग निर्णय दिलेला असतो. कुठलाही पक्ष शेवट काय असतं की संघटना असतं काय असतं, तर पक्षाच्या संख्येवर सगळं चालू असतं. आणि आता मी नुकतंच बातम्या बघत असताना बघितलं की ते भावनिक आता पवार गटाकडे भावनिक आवाहन केलं जातंय की आमचा चिन्ह आणि पक्ष sharad pawar. माझं असं त्यांना मत आहे, भावनिक करण्यापेक्षा हे जे तुम्ही म्हणता माझा पक्ष आणि चिन्ह sharad pawar आहे, हे निवडणूक आयोगामध्ये चालतंय का हे पूर्ण तुम्ही पहा. मग भावनिक राजकारण चालणार नाही, शेवट विकासाचं राजकारण, संख्येचं राजकारण केलं जातं वगैरे. धन्यवाद.